भारताच्या इतिहासात एक अशी इमारत आहे जी जगातील सात आश्चर्यांपैकी एक मानली जाते, ते म्हणजे ताजमहाल. सर्वसामान्य लोकांसाठी हे प्रेमाचं प्रतीक आहे, पण काही इतिहासकार आणि संशोधक म्हणतात की यामागे एक अद्भुत रहस्य दडलेलं आहे. काहींच्या मते ताजमहल आधी एक प्राचीन शिवमंदिर होतं, ज्याचं नाव होतं तेजोमहालय. पण खरंच असं असू शकतं का? मुघल बादशाह शहाजहानने आपल्या बायकोसाठी हे स्मारक बांधलं होतं, हे गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. पण इतिहासात काही असे पुरावे आहेत जे या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उभं करतात. एकोणीसशे पासष्टमध्ये इतिहासकार पी एन ओक यांनी एक पुस्तक लिहिलं, Taj Mahal the true story. त्यांनी यात दावा केला की ताजमहल आधी हिंदू देवता भगवान शिवाचं मंदिर होतं, ज्याचं नाव तेजोमहालय असं होतं. ते म्हणतात की ताजमहलच्या खोल तळघरात आजही काही बंद दरवाजे आहेत आणि त्या खोलीत शिवलिंग असल्याचे संकेत मिळतात. शिवाय ताजमहलच्या बांधकामातील काही आकृती, कमानी आणि वास्तुशैली हिंदू मंदिरासारख्या दिसतात. इतकंच नाही, काही ठिकाणी ओम किंवा त्रिशूळासारखे चिन्ह कोरलेले दिसतात असे सांगितलं जातं. काही लोकांच्या मते शहाजहानने ते मंदिर ताब्यात घेऊन त्यावर संगमरवराचा नवा थर बसवला आणि त्याचं नाव ठेवलं ताजमहाल. पण पी एन ओक कोणी इतिहासकार नव्हते, नाही संशोधक होते. ते फक्त अंदाज आणि ठोकताळे मांडून इतिहास लिहित. दुसरीकडे अनेक इतिहासकार मात्र पी एन ओक यांच्या या दाव्याला खोटं ठरवतात. ते म्हणतात ताजमहलचं बांधकाम सोळाशे एकतीस ते सोळाशे अठ्ठेचाळीस दरम्यान झालं आणि याचे सर्व पुरावे शहाजहानच्या राजवटीत मिळतात. ताजमहलच्या बांधकामासाठी इराण, तुर्कस्तान आणि भारतातील हजारो कारागीर कामाला होते. त्यांच्या मते तेजोमहालय ही केवळ एक कल्पना आहे जी कोणत्याही पुरातत्वीय पुराव्यानिशी सिद्ध झालेली नाही. इतर कोणी इतिहासकार, संशोधक, परकीय प्रवासी असं कोणीही ताजमहल अगोदर मंदिर होतं असं लिहिलेलं नाही. त्यामुळे ते अगोदर मंदिर असावे याबाबत अजूनही काही पुरावे संशोधकाला सापडले नाहीत. मग नेमकं सत्य काय आहे? आजही पुरातत्व विभागाने ताजमहलच्या बंद खोल्या सार्वजनिक तपासणीसाठी खुल्या केल्या नाहीत. त्यामुळे या दाव्याचं सत्य अद्याप गूढच आहे. काही लोक याला इतिहासातील एक लपलेलं रहस्य म्हणतात, तर काहींना हे फक्त एक गैरसमज वाटतो. शेवटी प्रश्न एकच, ताजमहल खरंच प्रेमाचं प्रतीक आहे का, की ते एका प्राचीन हिंदू मंदिराचं रूपांतर आहे? सत्य काहीही असो, इतिहासातील हा गूढ विषय आजही लाखो लोकांच्या मनात कुतूहल निर्माण करतो. तुम्हाला काय वाटतं, ताजमहल खरोखर मंदिर होतं का? तुमचे विचार तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. यासारख्या आणखी माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.